बाळा, परिस्थिती काही असो, तू हार मानू नकोस, खचून जाऊ नकोस. अरे आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. तू स्थिर राहा, अडून राहा तुझ्या खरेपणाशी, तुझ्या भक्तीशी. वेळ बदले जसं आंबट कैरीचं रूपांतरण गोड आंब्यात होतं, अगदी तसंच तुझी ही वेळ बदलेल. आणि कालिंदी ही काही व्यक्ती नाही, ती प्रवृत्ती, आणि तिची प्रचिती तुला पावला पावलावर येईल. घरी एक होतीस, इथे दुसरी भेटली. आता तुझी कसोटी आहे भयो. शिवर शंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो.